योजना असेल, आताच काल परवा 72 कोटी रुपये आपण या पाण्याच्या पिण्यासाठी या ठिकाणी आणलेला आहे. मी प्रास्ताविकामध्ये जास्त वेळ घेणार नाही, कारण मान्यवरांचं मनोगत आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे, परंतु एक
झालेला आहे.
हा थोडं आपलं मारल्यासारखं.
दादा यांचं आगमन या ठिकाणी या क्षणी झालेलं आहे. मी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा आणि मान्यवरांचं या ठिकाणी दीपाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वागत करीत आहोत. त्यांच्या
उपस्थित असलेले आदरणीय केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब, माजी मंत्री खोतकर साहेब, जिल्हा परिषदचे अध्यक्ष माजी आमदार अरविंदराव चव्हाण साहेब, जिल्हा परिषदचे अध्यक्ष पठाणे साहेब, आपल्या पक्षाचे अध्यक्ष, सर्व स्टेजवर आदरणीय सर्व नेते, त्यामध्ये पहिलं मोठं काम चमनपासून रेल्वेपर्यंत स्टेशनपर्यंत जो रस्ता व्हायला लागला तो तुमचं अभिनंदन आहे दादा की तुम्ही इतका मोठा चांगला रस्ता आम्हाला करत दिलेला आहे. जे काम आहे, काम दलित वस्ती पैशातलं जरी असेल तरी तुम्ही ते पैसे चांगल्या.
आपण या ठिकाणी मधुमनमधून आपण जवळपास 2 कोटी यासाठी आपण दिलेले आहेत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे बंधू भगिनींनो की जालना, जसं भास्कर आबा म्हणल्याप्रमाणे की जालना आता बदल रहा है, तर निश्चितपणे दादा आणि आम्ही मिळून या जालना शहराचा एक वेगळा कायापालट अलीकडच्या काळात या ठिकाणी करूया. आम्ही आमचे सर्व मतभेद घालून टाकलेले आहेत. आम्ही निश्चितपणे आता सर्व मतभेद बाजूला करून पुन्हा एकदा या ठिकाणी आपला माणूस पुन्हा पुन्हा लोकसभेवर कसा जाईल आणि तो दादाच्या माध्यमातून कसा जाईल. बातम्या काही येऊ दादा की तुम्हाला तिकीट कापणार आहे, तुमचं मिळणार आहे, आता काही लोकांना आनंदी होत असेल, त्यात आम्ही बी असू, पण आम्हाला आता तो आनंद आम्हाला होत नाही दादा. आता आम्हाला तुम्हाला निवडून आणण्यामध्ये आनंद आहे. आता तुम्हाला निवडून आणण्यामध्ये आणि पुन्हा केंद्रामध्ये पाठवण्यामध्ये आनंद आहे. तिकडे वर गेल्यानंतर आमच्याकडे आता पहिल्यासारखं नका बाबा, आता चांगलं पहा. माझ्या भांडल्याचे पाटील बघा कशी खुश व्हायला लागले. त्यामुळे निश्चितपणे आता ही जोडी चांगल्या पद्धतीनं या जालना शहराचा विकास या ठिकाणी करेल. आणि तुम्हाला आम्ही शब्द देतो की ठीक आहे, काय असेल राजकारणामध्ये कमी जास्त होत असतं, आम्हाला आमच्या आयुष्यात कमी जास्त झालंय असेल, मग तो आम्ही न हरणार आहेत न थकणार आहेत आणि निश्चितपणे पुढे जाणार आहोत. आम्ही या सर्वांच्या माध्यमातून दादाच्या नेतृत्वामध्ये एक चांगला विकास या शहराचा करू, एवढा शब्द तुम्हाला या प्रसंगी देतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra, धन्यवाद.
जे सगळे सहकारी आहेत या सगळ्या सहकार्यात यांचं सहकार्य असावं. अर्जुनराव, तुम्ही सांगितलं की आता कोणीतरी तुमच्यापैकी बोललं की रावसाहेब दानवे म्हणते तिकीट मला मिळेल का नाही मिळेल, पण उमेदवारी मग तुम्ही उमेदवाराची घोषणा करून टाकली माहिती तुम्ही. मला शेरगीर तर काही म्हणता येत नाही, पण मी तुम्हाला तुमच्या तोंडात साखर पडत दिलं तर चांगलीच गोष्ट आहे, आणि जर दिलं तर मी उमेदवार म्हणून आहेच आहे. हा हा नाही तर मग यशापैकी एखादं घ्यावं लागेल आम्हाला. तर एकूणच आज जालन्याच्या दृष्टीनं अजून बरेचसे कामं पुढच्या काळात आपल्याला करायचं आहे. घाणेवाडीच्या धरणातून पूर्वी जालना शहराला आपण पाणी घेत होतो आणि